नमस्कार, दीपाज किचनमध्ये आज आपण दिवाळी स्पेशल खाजा बनवतोय किंवा त्याला तुम्ही pakatil chirote सुद्धा म्हणू शकता. बनवायला सुद्धा अगदी सोपे आहेत आणि विशेष म्हणजे घरच्या साहित्यामध्ये हे बनले सुद्धा जातात. अगदी अर्ध्या तासामध्ये तुम्ही हा खाजा बनवू शकता. त्यासाठी मी खूप साऱ्या टिप्स तुम्हाला इथे सांगितलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा जरी ही रेसिपी ट्राय केली तरी सुद्धा शंभर टक्के अगदी व्यवस्थितच बनणार याची मी खात्री देते. त्यासाठी मी अगदी प्रमाणबद्ध अशी रेसिपी तुम्हाला इथे शेअर केलेली आहे आणि सर्व साहित्य, प्रमाण तसेच कृती सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सविस्तर अशी दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तसेच आता या दिवाळीमध्ये ही रेसिपी तुम्ही करून बघा, कशी झाली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग आपण वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. खाजा बनवण्यासाठी किंवा pakatil chirote बनवण्यासाठी आज मी या वाटीने सर्व प्रमाण घेणार आहे. तर इथे दीड वाटी इतका आपण इथे मैदा घ्यायचा आहे, म्हणजे वजनी प्रमाणामध्ये तो अडीचशे ग्रॅम म्हणजेच पाव किलो इतका आहे. तुम्ही तुमच्या घरातील कोणत्याही एका वाटीने हे सर्व मेजरमेंट किंवा प्रमाण घे ठरवू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडंसं याला पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं की तो पदार्थ चवीला अप्रतिम लागतो. आता आपण इथे त्याच वाटीने पाव वाटी इतकं हा वितळलेला मी वनस्पती तूप किंवा याला डालडा म्हणू शकता हा घातलेला आहे. तर तुम्ही साजूक तूप सुद्धा इथे वापरू शकता आणि डालडा वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. तर इथे हा आपण आता हे वनस्पती तूप जे आहे ते पिठामध्ये अगदी व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता, मी त्याला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे आणि हातामध्ये अगदी सहजपणे याची अशी मूठ वळत आहे, म्हणजे याला छान असं बाइंडिंग आलेलं आहे. त्यामुळे आपले चिरोटे अगदी खुसखुशीत आणि एकदम मस्त असे बनले जातात. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालत याची अगदी घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता एकदम जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण ही कणिक इथे मळून घेतलेली आहे. तर इथे साधारणतः मला ज्या वाटीने आपण मैदा घेतला आहे त्या वाटीने मला इथे अर्धी वाटी इतकं पाणी लागलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे खाजा बनवताना त्याची कणिक व्यवस्थित मळणं गरजेचं असतं. तर तुम्ही ते बघू शकता, मी अगदी कणिक मौसूत अशी मळून घेतलेली आहे आणि वरून थोडासा आपण याला तेलाचा हात लावायचा आहे आणि आता अजून एकदा त्याला मस्त असं आपण घोळून घेऊयात. तर इथे आपली अगदी घट्टसर अशी कणिक मळून झालेली आहे. तर आता आपण यावरती झाकण ठेवायचं आहे आणि कणिक अशीच आपण एक पंधरा ते वीस मिनिटाकरता भिजत ठेवूयात. तोपर्यंत इकडे आपण पाक करून घेऊयात. तर पाक करण्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण एक वाटी इतकी साखर घालायची आहे. वजनी प्रमाणामध्ये हे दोनशे ग्रॅम आहे आणि ज्या वाटीने मैदा घेतला आहे त्याच वाटीने एक वाटी इतकी साखर घेतली आहे. तर तुम्ही इथे पाऊण वाटी साखर सुद्धा घेऊ शकता, तरी सुद्धा चालू शकतं. त्यानंतर इथे आपण एक वाटी साखरेला अर्धी वाटी इतकं पाणी घातलेलं आहे किंवा साखर बुडेल इतपतच पाणी घालायचं आहे. नेहमी पाक करत असताना साखरेच्या निम्म पाणी वापरायचं आहे. आता मोठ्या गॅसवरती एक दोन ते तीन मिनिटाकरता आपण साखर विरघळेपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आहे. तर इथं तुम्ही बघू शकता साखर आपली अगदी व्यवस्थित अशी विरघळली गेलेली आहे आणि आता आपल्या पाकाला एक छान असा फेस सुद्धा यायला सुरुवात झाली आहे, म्हणजे पाक आपला व्यवस्थित असा शिजत आहे. आता यामध्ये एक दोन चमचे इतकं आपण दूध घालायचं आहे, कारण आपण याची मळी काढून घेणार आहोत. तर दुधाऐवजी तुम्ही ते थोडासा लिंबाचा रस सुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा तुमचा पाक अगदी पांढरा शुभ्र असा होतो. आता आपण गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवरती आपण ही याची मळी काढून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी मळी काढल्यानंतर पाक आपला अगदी मस्त असा झालेला आहे. तर त्याला आपण अजून असं शिजत ठेवणार आहोत. एक साधारणतः पाच ते सात मिनिटे आपण हा पाक आता शिजवून घेतलेला आहे आणि मळी सुद्धा पूर्णपणे काढून घेतलेली आहे. आता आपण पाक आला का ते चेक करूयात. त्यासाठी एका प्लेटमध्ये आपण असा थोडासा पाक घ्यायचा आहे आणि थोडीशी प्लेट हलवली तर तो लगेच असा थोडासा पसरला जात आहे किंवा या दोन्ही अंगठ्याने आणि आपण बोटाने जर बघितलं तर थोडासा चिकटपणा आलेला आहे, परंतु त्याची तार होत नाही, म्हणजे हा परफेक्ट पाक अजून आपला आलेला नाही. आज आपल्याला इथे एक तारी पाक बनवायचा आहे. आता आपण यामध्ये एक चमचा इतकी वेलची पावडर म्हणजे साखरेमध्ये जी वेलची बारीक करून घेतली आहे ती घातलेली आहे, तसेच काही केशरच्या काड्या सुद्धा घातलेल्या आहेत. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता केशरच्या काड्या किंवा नाही घातल्या तरी सुद्धा चालू शकतं. आता आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला अगदी बारीक गॅसवरती हा पाक अजून आपण असाच शिजत ठेवणार आहोत. तर इथं महत्त्वाची टीप म्हणजे मी सुरुवातीला साखर विरघळेपर्यंत गॅस मोठा केला होता आणि मळी काढेपर्यंत मध्यम गॅस ठेवला होता आणि आता एक सात मिनिटानंतर मी अगदी बारीक गॅसवरती हा पाक करून घेणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता अजून एकदा आपण पाक चेक करायला घेतलेला आहे. तर थोडंसं प्लेटमध्ये टाकला आणि तर तो पाक लगेच पसरत नाही आणि हातामध्ये जर तुम्ही असं बघितलं तर त्याची मस्त अशी तार बनत आहे आणि अगदी चिकट असा झालेला आहे. म्हणजे हा आपला एक तारी पाक बनवून इथे तयार आहे. हा पाक आपण असाच थंड करून घेऊयात आणि इथे तुम्ही बघू शकता याची एवढी मळी सुद्धा निघालेली आहे. आता आपण त्यासाठी लागणारा साठा बनवूयात. त्यासाठी या चमच्याच्या सहाय्याने मी तीन चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण वितळलेला साधारणतः मी सुरुवातीला तीन चमचे इतका डालडा घातलेला आहे. हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता अजून एक दोन चमचे मी यामध्ये डालडा घातलेला आहे आणि इथे हा आपला हा साठा बनवून तयार आहे. तर इकडे साठा आपला बनवून तयार झालेला आहे आणि इकडे कणिक सुद्धा आपली अगदी व्यवस्थित अशी भिजली गेलेली आहे. थोडंसं आपण याला मळून घेऊयात आणि आता आपण याचे दोन समान भाग करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता कणिक अगदी मऊसूत अशी आपली भिजली गेलेली आहे, त्यामुळे आपला खाजा अगदी मस्त असा बनला जाणार आहे. तर इथे आपण हे दोन समान आकाराचे गोळे करून घेतलेले आहेत आणि त्याला आपण अगदी व्यवस्थित असं गोल करून घेऊयात. तर इथे हे आपले कणकेचे गोल असे दोन गोळे बनवून तयार झालेले आहेत. त्यातील एक गोळा आपण पोळपाटावरती लाटून घेऊयात.
त्यासाठी हा गोळा मी मैद्यामध्ये थोडासा घोळून घेतलेला आहे. आता आपण याची मस्त अशी चपाती लाटून घेणार आहोत. तर तुम्ही हा गोळा तेलामध्ये सुद्धा लाटू शकता. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे ही चपाती लाटली जात आहे आणि कणिक अगदी मऊसूत अशी भिजली गेलेली आहे, वरूनच दिसत आहे आणि त्यामुळे चपाती सुद्धा आपली सहजपणे मस्त अशी लाटली गेलेली आहे. आता आपण याचा रोल करून घेऊयात. तर रोल करत असताना हे सर्व व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे, त्यामुळे याचं जे पदर आहेत ते सुटणार नाहीत. तर आता आपण इथे हा रोल बनवलेला आहे, त्याला थोडंसं असं थोडंसं आपण फिरवून घेऊयात आणि समान आकारामध्ये याच्या पाच लाट्या आपण कट करून घेणार आहोत. तर इथं बघू शकता तुम्ही हा रोल आपला व्यवस्थित असा बनला गेलेला आहे. आता एक चाकू घ्यायचा आहे आणि चाकू किंवा एका सुरीच्या साह्याने आपण याच्या पाच अशा समान आकाराच्या लाट्या तयार करून घेणार आहोत. तर हा रोल केल्यामुळे तर पाच तुम्ही एकसारख्या अशा लाट्या कट करू शकता. त्यासाठी असा रोल बनवायचा आहे आणि त्यामुळे तुमचा खाजा सुद्धा अगदी पदर सुटलेला आणि एकदम असा खुसखुशीत असा बनला जातो. तर इथे समान आकाराच्या अशा पाच लाट्या आपण बनवून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या लाट्या सुद्धा आपण हातावरती याचा मस्त असा असा गोल असा गोळा करून घ्यायचा आहे. अगदी याच पद्धतीने आपण हे पाचही गोळे बनवून घेतलेले आहेत. आता त्यातील एक गोळा आपण मैद्याच्या पिठामध्ये घोळून घेतलेला आहे आणि याला आपण आता व्यवस्थित असं जमेल तितकं पातळ आपण लाटून घेणार आहोत. तर आज आपण पाच पोळ्या एकावर एक ठेवून याचा मस्त असा पाच पदरी असा खाजा बनवतोय किंवा त्याला तुम्ही pakatil chirote सुद्धा म्हणू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे हे लाटलं जात आहे, कारण कणिक अगदी मस्त अशी भिजलेली आहे. अगदी याचप्रमाणे आपण बाकीचे सुद्धा राहिलेले चार गोळे लाटून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता पहिल्याप्रमाणेच मी बाकीचे सुद्धा इथे चार गोळे लाटून घेतलेले आहे आणि हा पाचवा गोळा मी इथं लाटून घेतलेला आहे. त्यावरती आपण हा साठा लावून घ्यायचा आहे. आता आपण जे बाकीचे चारी गोळे जे लाटून बाजूला ठेवलेले आहेत त्यातील एक एक आपण यावरती लाटी किंवा चपाती घेऊयात आणि त्यावरती असा साधारणतः एक अर्धा अर्धा चमचा इतका हा साठा लावायचा आहे आणि एकावर एक ठेवून आपण हे सर्व पाच ज्या चपात्या लाटून घेतलेल्या आहेत त्या एकावरती एक ठेवूयात. त्यामुळे खाजा अगदी भरपूर असे याला पदर सुटले जातात आणि एकदम मस्त असा खुसखुशीत असा हा आपला खाजा किंवा हे pakatil chirote बनले जातात. तर तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्ही याचे लेयर्स कमी अधिक करू शकता. तीन लेयरचा सुद्धा तुम्ही इथं बनवू शकता. तर आता आपण याचा रोल करून घेऊयात. तर रोल करत असताना त्याला अगदी व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे, त्यामुळे याचे पदर तेलामध्ये तळत असताना जास्त निसटत नाहीत. तर आता त्याला थोडंसं आपण समान आकारामध्ये त्याला थोडंसं असं लांब करून घेऊयात, कारण आपण अगदी एकसारखा असा इथे खाजा आपण कट करून घेणार आहोत.
इथे बघू शकता तुम्ही रोल अगदी सर्व बाजूने मी एकसारखा असा करून घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपण सुरुवातीचा आणि शेवटचा भाग थोडासा असा कट करून घेणार आहोत, त्यामुळे अगदी एकसारखा असा आपल्याला खाजा कट करता येईल. आता अगदी समान आकारामध्ये आपण हा खाजा कट करून घेतलेला आहे. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा बनलेला आहे. याला भरपूर असे लेयर्स आलेले आहेत. अगदी याप्रमाणेच आपण राहिलेल्या गोळ्याचे सुद्धा सर्व खाजा बनवून घ्यायचे आहेत. तर इथे आपण आकार देण्यासाठी त्याला मी तळहातावरती घेतलेला आहे आणि सुरुवातीला त्याच्या दोन्ही कडा ज्या आहेत त्या थोड्याशा दाबून घ्यायच्या आहे आणि मधल्या तळहाताने त्याला थोडंसं पुढे प्रेस करायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता त्यामुळे त्याचे लेयर्स अजिबात जास्त दबले जात नाहीत, अगदी व्यवस्थित असे राहतात आणि तळल्यानंतर सुद्धा ते तेलामध्ये अगदी व्यवस्थित असे उमलले जातात. तर दुसरा सुद्धा इथे मी दाखवते. दोन्ही बाजू आपण याला थोड्याशा दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याला कळीसारखा आकार द्यायचा आहे आणि त्याच्या कळ्या ज्या आहेत किंवा लेयर्स आहेत ते पुढे थोडेसे प्रेस करून घ्यायचे आहेत. आणि दुसरी एक पद्धत इथे मी तुम्हाला दाखवते. तर एका हाताने मी खाजा पकडलेला आहे आणि दुसऱ्या हाताने त्याच्या दोन्ही ज्या कडा आहेत त्या थोड्याशा दाबून त्याला कळ्याचा आकार दिलेला आहे. आणि अशा प्रकारे सुद्धा तुम्ही हा खाजा अगदी व्यवस्थित अशा आकारामध्ये त्याला बनवू शकता. ते हा मस्त असा आपला खाजा बनवून तयार आहे. लगेचच आपण याला तळायला घेऊयात. त्यासाठी गॅसवरती कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं मध्यम आचेवरती गरम करून घेतलेलं आहे. इथं महत्त्वाचे टीप म्हणजे अगदी जास्तही तेल गरम करायचं नाही किंवा कमी सुद्धा करायचं नाही, मध्यम आचेवरती आपण हे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण हे तयार करून घेतलेले सर्व खाजा घालूयात. तर इथं तुम्ही बघू शकता खाजा घातल्यानंतर आपण लगेचच त्याला हलवायचं नाही, एक काही सेकंदासाठी त्याला असंच आपण तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. त्यांनी जेव्हा व्यवस्थित असा खाजाने आकार पकडला की त्याला आपण थोडंसं झाराच्या साहाय्याने व्यवस्थित असं परत एकदा त्याला तेलामध्ये आपण हलवून घेऊयात. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी मस्त असे याचे लेयर्स दिसत आहेत. आता आपण काय करायचं आहे, एखादी पळी किंवा एखादं दुसरं उलतन वगैरे घ्यायचं आहे आणि त्यांनी फक्त यावरती आपण असं थोडंसं तेल सोडायचं आहे. तर त्याला जास्तही सारखं हलवायचं नाही किंवा वरखाली करायचं नाही. तर असं आता आपण इथं मध्यम गॅसवरती याला तळून घ्यायचं आहे. अगदी मोठ्या गॅसवरती खाजा तळू नका, नाहीतर तो वरून फक्त त्याला कलर येईल आणि आतून पूर्ण तो कच्चा राहील, कारण आपण एकावर एक अशा पाच चपात्या म्हणजे भरपूर अशा लेयर्सचा हा खाजा बनवलेला आहे. तर आतून तो कच्चा राहता कामा नये, यासाठी अगदी मध्यम तेल लो गॅसवरती आपण हा खाजा तळून घेणार आहोत. इथं तेलाचा कलर आपला थोडासा पांढरट झालेला आहे, कारण आपण यामध्ये कॉर्नफ्लोअर वापरलेला आहे. तर कॉर्नफ्लोअरऐवजी तुम्ही इथे मैदा सुद्धा वापरू शकता, परंतु काही हरकत नाही. जेव्हा हे तेल थंड होईल तेव्हा हा कॉर्नफ्लॉवरचा जो थर आहे तो तळाशी बसतो आणि तुम्ही वरचं तेल आहे ते काढून घेऊ शकता.
तर इथे अगदी खारीसारख्या कलरवरती आपण हा खाजा तळून घ्यायचा आहे. साधारणतः मी जवळजवळ आठ ते दहा मिनिटे याला अगदी मध्यम ते बारीक गॅसवरती याला तळून घेतलेला आहे. मस्त असा खारीसारखा कलर आलेला आहे. आता आपण याला काढून डायरेक्ट पाकामध्ये टाकायचा आहे. तर पाक इथे आपला थंड आहे आणि आपला खाजा गरम आहे, दोन्हीपैकी एक कोणतंही गरम ठेवायचं आहे. तर आता आपण एका थोड्याशा पळीच्या साह्याने यावरती असा पाक थोडासा यावरती सोडूयात आणि लगेचच फोर्कच्या साह्याने आपण हा खाजा काढून एका गाळणीमध्ये पाक निथळण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. जर तुम्हाला जास्त गोड असा किंवा एकदम मऊसूत असा जर खाजा हवा असेल तर तुम्ही अर्धा मिनिटाकरता पाकात असाच याला मुरत ठेवायचा आहे. त्यामुळे तो जास्त मऊ आणि एकदम असा थोडासा रसरशीत असा बनला जातो. तर इथे हा आपला हा मी खाजा इथे गाळणीमध्ये पाक नितळण्यासाठी ठेवून दिलेला आहे. अगदी याच पद्धतीने आपण बाकीचा सुद्धा खाजा आपण असाच या गाळणीमध्ये पाक निथळण्यासाठी ठेवून देऊयात. साधारणतः एक पंधरा मिनिटानंतर तुम्ही ते बघू शकता हा आपला इथे खाजा अगदी व्यवस्थित असा तयार झालेला आहे. व्यवस्थितपणे तो सुकला गेलेला आहे आणि ते बघू शकता अगदी भरपूर असे याला लेअर सुटलेले आहे आणि मस्त एकदम पाकातील हे चिरोटे किंवा खाजा आपला बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या सर्व टिप्स वापरून हा खाजा बनवा, शंभर टक्के एकदम मस्त असा बनला जातो. माझ्या घरामध्ये सर्वांनाच ही रेसिपी खूप आवडली. एकदम तुम्ही जरी पहिल्या प्रयत्नात जरी हा खाजा बनवत असाल तरी सुद्धा तुम्हाला शंभर टक्के हा व्यवस्थितच बनला जाईल. त्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व साहित्य आणि सर्व कृतीसहित सर्व माहिती दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही चेक करू शकता. तर आतून सुद्धा बघा इथे आतपर्यंत असा मस्त असा पाक यामध्ये मुरलेला आहे आणि हा छान असा आपला खाजा बनवून तयार आहे. तर या दिवाळीमध्ये तुम्ही नक्की घरच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी झाली आहे मला कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर न विसरता दीपाज किचन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या अगदी झटपट होणाऱ्या छान अशा रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.